हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण तिळगुळ शेंगदाण्याची पोळी बनवणार आहोत. मस्त अशी संक्रांत स्पेशल बघा आपण ही तिळगुळाची पोळी बघणार आहोत. त्यासाठी बघा एक वाटी गूळ घेतला, तीळ घेतले आहे भाजून मी एक वाटी आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. एवढं आपण साहित्य घेतलेलं आहे. आता आपल्याला तीळ शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. तर अर्धे तीळ आणि संपूर्ण शेंगदाणे घेऊन आपण हे वाटून घेऊया. मस्तपैकी गूळ टाकूनच हे सर्व मिश्रण वाटून घेणार आहोत आणि बाकीचे अर्धे तीळ आपण तसेच ठेवणार आहोत. तर चला आता आपण हे वाटून घेऊ. इथे बघा या भांड्यामध्ये मी छान असे तीळ, गूळ आणि शेंगदाणे छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. असेच मस्त बारीक वाटून घ्यायचे बघा, एकदम मस्त अशी आपली तिळगुळाची पोळी तयार होते मैत्रिणींनो. आता आपल्याला यामध्ये जे राहिलेले तीळ आहेत ते घालायचे आहेत. चला आता ते राहिलेले तीळ घालू. आता राहिलेले तीळ पण घालून घेऊ मस्तपैकी. अर्धे तीळ वाटून घ्यायचे मिक्सरवरती आणि जे अर्धे तीळ राहतात ते असे अख्खेच टाकायचे आहेत आपल्याला. आता हे चांगलं बघा मिक्स करून घेऊया आपण. असं छान पुरणासारखं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण हातानेच चांगलं मिक्स करून घेऊया. इथे बघा आपण हे छान मिश्रण तयार करून घेतलं. या मिश्रणाचा का नाही असा गोळा तयार झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता असा छान गोळा तयार होतोय. असं मिश्रण आपल्याला तयार करायचं आणि मस्त अशी पोळी बनवायची. तर हे मिश्रण आता आपलं पोळी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे, मस्त तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी. आता आपण चपाती बनवताना जसं गव्हाचं पीठ मळून घेतो तसंच पीठ आपण मळून घेऊया. पीठ बघा मी गव्हाचं इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आता चला आपण आहे ना ह्या पिठामध्ये जसं पुरणाचं सारण कसं भरतो तसं उंडा घ्यायचा आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. तर आता आपण सारण भरून घेऊया आणि आपली पोळी पण लाटून घेऊ. इथे बघा मी पोळी आपली छान अशी लाटून घेतलेली आहे. तवा पण गरम करण्यासाठी ठेवला. आता पोळी आपण भाजून घेऊया. तव्यावरती बघा पोळी आपली टाकलेली आहे भाजायला. छान अशी आता पोळी मस्त भाजून घेऊ. छान तूप लावून मस्त अशी ही तिळगुळाची पोळी तयार होते बघा मैत्रिणींनो. तर चला आता मस्त पोळी आपली भाजून घेऊया. इथे बघा मस्त अशी पोळी भाजून घेतली आणि पोळीला छान असं साजूक तूप लावलेलं आहे. तर छान आता आपण अशाच पोळ्या आपल्या तिळगुळाच्या तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही तिळगुळाची पोळी फुगलेली सुद्धा आहे. किती छान आणि पोळी झाली बघा, एकदम मस्त सिंपल सोपी रेसिपी मैत्रिणींनो. नक्की तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. इथे बघा ही सुद्धा पोळी आपण छान अशी लाटून घेतलेली आहे. मस्त अशी पोळी लाटून झाली. आता आपल्याला ही पोळी पण भाजून घ्यायची आहे छान. तर चला आता ही सुद्धा पोळी आपण भाजून घेऊ आणि अशाच बाकीच्या आपण तिळगुळाच्या पोळ्या तयार करू. मस्त अशी ही पण पोळी बघा आपण छान तूप लावून भाजून घेत आहोत. छान टम्म अशी फुगलेली आहे बघा आपली पोळी. चला आता मस्त भाजून घेऊया पोळी. एकदम मस्त अशी बघा पोळी आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो. छान भाजून घेऊ आता.
अशी आपली ही तिळगुळाची पोळी साजूक तूप लावून तयार झालेली आहे मैत्रिणींनो. एकदम छान अशी बघा ही तिळगुळाची पोळी तयार आहे. सिंपल सोप्या पद्धतीने एकदम मस्त अशी आपली तिळगुळ पोळी संक्रांतीसाठी तयार आहे. नक्की तुम्ही करून पहा ही रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आपली ही जी पोळी आहे ना मैत्रिणींनो, एकदम मऊसूद झालेली आहे. हे बघू शकता, हे बघा, अजिबात अशी कडक वगैरे नाही झालेली, एकदम छान आपली मस्त मऊसूत अशी ही पोळी तयार आहे. कशी वाटली मैत्रिणींनो रेसिपी नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.